शाळेत शिकत असताना आपण माझी आवडती शाळा किंवा माझे आवडते शिक्षक या विषयांवर निबंध लिहितो. मात्र शाळेची पायरी ओलांडल्यानंतर अगदी बोटावर मोजता येतील इतकेच विद्यार्थी शाळा आणि शिक्षकांच्या संपर्कात राहतात. अमेरिकेत स्थायिक झालेल्या एका अशाच माजी विद्यार्थ्याने आपल्या शाळेसाठी जे केलंय ते पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा अभिमान वाटेल.
Nagpur च्या लिबरल एज्युकेशन सोसायटीचं हेच ते हडस हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय. या शाळेत लागलेला हा स्वागताचा फलक. स्वागत कुणाचं, तर 1975च्या बॅचचे माजी विद्यार्थी असलेले लोकसारंग दिनकर हरदास यांचं. आता स्वागताचं कारण काय, तर शाळेचे माजी विद्यार्थी असलेल्या लोकसारंग हरदास यांनी शाळेला चक्क 75 लाख रुपयांची देणगी दिली. या आर्थिक मदतीमुळे शाळेच्या इमारतीवर एक मजला बांधण्यात आला. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र आणि डिजिटल लॅब तयार करण्यात आले आहेत. विशेष म्हणजे हरदास यांनी आपले आवडते शिक्षक अण्णासाहेब गिल्लरकर यांच्या नावानं डिजिटल लॅब समर्पित केली आहे.
श्री लोकसारंगजी हरदास आमच्या शाळेचे म्हणजे हडस हायस्कूलचे 1975 या बॅचचे विद्यार्थी आहेत. आज अत्यंत मोठे उद्योगपती झालेले आहेत आणि ते म्हणतात ना, रूट्सला नाही सोडलं आहे त्यांनी. जेव्हाही ते Nagpur ला येतात ते आठवणीने शाळेला भेट देतात. त्यांनी जे दिलेलं कॉन्ट्रीब्युशन आहे ते कॉन्ट्रीब्युशन फार कामात येणार आहे हे याचा मला खूप आनंद होतो आहे.
लोकसारंग हरदास 1975 साली 10वी उत्तीर्ण झाले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर कामानिमित्त ते अमेरिकेत गेले आणि तिथेच स्थायिक झाले. LH totally awesome ग्रुपचे ते संस्थापक आणि CEO आहेत. वयाची अनेक वर्ष अमेरिकेत घालवल्यानंतर देखील त्यांची शाळेची ओढ कायम होती. शाळेला आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून त्यांनी आपल्या मिळकतीतून जवळपास 75 लाख रुपयांची देणगी शाळेला दिली आणि वर्गमित्रांच्या मदतीनं शाळेचा कायापालट करण्याचा प्रयत्न पूर्णत्वास नेला.
आपल्या शिक्षकांनी आपल्याला काय शिकवलं, आपण आपल्या आयुष्याची सुरुवात कुठून केली, काय केली, हे सगळ्यांना माहिती असतं. त्याच्यानंतर तुम्ही काय करू इच्छिता हे तुमच्या हातामध्ये आहे. तर मी जे काय केलं ते माझ्याकडनं कोणीतरी करवून घेतलं आणि मला ही संधी इथल्या शाळेने दिली. या शाळेमध्ये बरेच विद्यार्थी निघून गेले, तेही करू शकले असते असं मला वाटतं, पण मला जी संधी दिली त्याचंच मला खूप कौतुक वाटतं आणि मला नेहमी असं वाटतं की माझ्याच्यानी जेही जमेल ते मी करत राहीन.
ज्या शाळेनं यशस्वी जीवनाची नवी वाट दाखवली, ज्या शिक्षकांनी आयुष्याला आकार दिला, ज्या वर्गमित्रांच्या पाठबळामुळे उंच भरारी घेण्याचं स्वप्न पाहिलं, त्याची जाणीव ठेवून एका माजी विद्यार्थ्यानं शाळेला दिलेलं हे दान वयाच्या 70त शाळेचं ऋण फेडण्याच्या या प्रयत्नाचं निश्चितच कौतुक व्हायला हवं. जितेंद्र शिंगाडे, Pudhari news, Nagpur.